दैनिक तरुण भारतमध्ये दहा डिसेंबर रोजी वानरांचा बंदोबस्त करण्याची मागणी ही बातमी प्रसिद्ध होताच वन विभागाने तात्काळ कारवाई केली आहे. माहूर वन परिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांच्या नेतृत्वाखाली उपवन संरक्षक केशव बावळे यांच्या मार्गदर्शनाखाली फक्त चोवीस तासाच्या आत पुसद आणि माहूर येथील रेस्क्यू टीम तयार करण्यात आली. माहूर तालुक्यातील टाकळी गावात एक उपद्रवी नर वानर मागील अनेक दिवसांपासून नागरिकांवर हल्ले करत होता. त्यामुळे ग्रामस्थ भयभीत झाले होते. सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या निवेदनानंतर वन विभागाने आज दहा डिसेंबर रोजी प्रत्यक्ष गावात जाऊन रेस्क्यू ऑपरेशन राबवले. आर आर यू टीमच्या मदतीने आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली हा उपद्रवी वानर यशस्वीपणे जेरबंद करून सुरक्षितपणे जंगलात सोडण्यात आला. यामुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. या कामात वनपाल मनोहर कत्तुलवार, दीपक माने, महेश मांजलवाड, आर आर यू टीमचे प्रमुख मुखबीर रवी राठोड, किरण सातपुते, रवी मोरे आणि इतर कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. निवेदनाची झटपट दखल घेऊन कारवाई करणाऱ्या वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांचे ग्रामस्थांकडून विशेष आभार व्यक्त करण्यात येत आहे.